आपण पाहताय माणदेश न्यूज. सध्या माण तालुक्यातील उत्तर माणमध्ये म्हणजेच बिजवडी पंचक्रोशीमध्ये गेल्या अर्ध्या तासापासून दमदार असा पाऊस पडत आहे आणि हा पाऊस एकदम शांततेत पडत आहे मित्रांनो. म्हणजे कोणत्याही प्रकारचे वादळी वारं किंवा असा शांततेत पाऊस पडत आहे. अचानक साधारण साडेसहाच्या दरम्यान पाऊस चालू झालेला आहे. मी बघ तुम्ही बघताय. आता आपला हा मराठा ॲग्रो फार्म आहे. या फार्ममधील गाई गुरं सुद्धा अजून बाहेरच आहेत. म्हणजे नुकतीच आम्ही कुट्टी केली आणि पाऊस काय नव्हता, बाहेरच एक एक टप कुटीचा घातला, तेवढ्यात पाऊस चालू झाला. गाया आत आणण्याची सुद्धा भिजतच आणाव्या लागल्या असत्या, पण म्हणलं असू द्या चला, धुवून तरी निघतात त्या थोड्या. अर्ध्या तासापासून संततधार पाऊस पडत आहे. तुम्ही कोणत्या गावातून किंवा कोणत्या तालुक्यातून आमचा व्हिडिओ बघताय हे सुद्धा कमेंट करून सांगा. आता थोडासा पाऊस उघडला की गया अशा बांधायच्यात कोरडीला. हा आमचा कृषीराज आहे, स्वेटर वगैरे घालून बसलाय. हाय कृषीराज, कसा काय पाऊस आहे? चांगला आहे वय? कुठं बसलाय तू? खाटावर बसलाय वय? आमचा कृषीराज आहे. मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ कुठनं बघत असताय ते सुद्धा कमेंट करून सांगा. कोणच नाही बैड्याला, आपणच आहे, आपणच दोघं. बाबाचा झापा, बाबाच्या हात पूर्ण होते का? बैड्याला म्हणलं बाबाच्या हात पूर्ण झाकली ती. हा बसा बसा, त्याच्यावर बसला तरी काय नाही. नाही अरे गेलेले असते ते कुठं बी कामा कारणानं गावालाही, घरी नको यायला.
गेल्या अर्धा तासापासून असा संततधार पाऊस पडत आहे.